कुटुंबाचा कोणताही आक्षेप असणार नाही आहे, कुटुंबातला कुठलाही सदस्य हे करणं बंद कर म्हणणार नाही आहे, कारण त्या व्यक्तीला घरात बसून फक्त मनामध्येच हे सगळं करायचं आहे.
बरोबर आहे. हं. बरोबर.
मग तुमच्या मनात काय चाललंय हे घरातल्यांना कळणारही नाही आहे.
बरोबर आहे.
बरं, त्याला काळवेळेची मर्यादा आणि बंधन नाही आहे की हे सगळं पहाटे व्हायला हवं, सकाळी व्हायला हवं.
हं.
जर कुटुंबामध्ये या गोष्टी शक्य नसतील, तुम्ही रात्री निजण्यापूर्वी करा, दुपारी फावल्या वेळेत करा.
हां.
कुठल्याही वेळेला केलेली मानसपूजा ही सद्गुरूंना, स्वामी समर्थांना पोहोचतेच आणि ती थेट रुजू होते.
वाह!
आणि ती थेट भेट नसते तर ती ग्रेट भेट असते. आणि त्या ग्रेट भेटसाठी तुम्हाला वेट करायला लागत नाही, कारण तुम्ही थेटच भेटत असता.
हां. वाह!
डोळ्यासमोर साक्षात स्वामी आपल्या उभे आहेत आणि त्यांचीही सेवा आपल्याला करण्याला मिळते आहे.
हं.
त्यांच्या पाद्यपूजनाचं भाग्य आपल्याला प्राप्त होत आहे आणि तो प्रत्येक क्षण हा खरं तर गुरुपौर्णिमेचा असणार आहे.
वाह!
आणि कालांतरानं अन्यत्र सुद्धा अनेक वेळा आपल्याला हिना अगरबत्तीचा किंवा हिना अत्तराचा वास आल्यासारखं जाणवायला लागतं.
वाह! हां.
आणि ह्यातनंच आपण ओळखायचं की आपली मानसपूजा सद्गुरूंच्या चरणी, स्वामींच्या चरणी ही रुजू झाली आणि त्याची ही पोहोच पावती आली.
वाह!
मला वेळेची गुंतवणूक करायची आणि ते कशासाठी? तो उज्ज्वल भविष्यासाठी. आपलं भविष्य उज्ज्वल व्हावं, उद्ध्वस्त होऊ नये म्हणून एवढी सेवा तर आपण केलीच पाहिजे हो.